विद्यार्थ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज इयत्ता दहावीचा First semester examination दोन हजार पंचवीस सव्वीसचा पंधराचा पेपर एक्सप्लेन करणार आहे. तर चला बघूया. पहिला प्रश्न दिलेला आहे. प्रश्न पहिला A, choose the correct alternative from the given option. म्हणजे पाच रिकामी जागा दिलेली आहेत विथ ऑप्शन. पाच प्रश्नांचे उत्तरे लिहायची आहेत. पहिला प्रश्न दिलेला आहे बघा, In which block the modern periodic table are non uh, are the non-metal found? कोणत्या ब्लॉकमध्ये नॉन मेटल फाउंड होतात कोणत्या? ऑप्शन बी येणार, पी ब्लॉकमध्ये. पुढचा प्रश्न दिलेला आहे बघा, The imaginary line passing through both centers of curvature is called the dot dot of the lens. चार ऑप्शन दिलेले आहेत, करेक्ट चूज करा. प्रश्न तिसरा दिलेला आहे बघा त्यातील, When a light passes from a denser medium to a rarer medium dot dot. म्हणजे हे वाक्य पूर्ण करायचं आहे बघा, कोणता ऑप्शन करेक्ट आहे ते लिहा. The S I unit of heat is. हीटचा S I unit काय आहे ते लिहायचं आहे. पाचवा प्रश्न दिलेला आहे, In electrical bulb dot dot metal is used to make solenoid type coil. याचं उत्तर तुम्ही लिहायचं आहे. प्रश्न बी दिलेला आहे बघा, Answer the following question as per given instruction. पाच गुण मिळणार आहेत. पहिला प्रश्न दिलेला आहे बघा, Define centripetal force. Centripetal फोर्सची तुम्हाला व्याख्या इथे लिहायची आहे. दुसरा दिलेला आहे बघा, Write true or false. For a particular value of I, the value of R becomes equal to ninety degree. This value is called the critical angle. हे ट्रू आहे का फॉल्स ते लिहायचं आहे. त्यातील प्रश्न तिसरा दिलेला आहे बघा काय, Find odd one out. Fuse wire, bad conductor, rubber, gloves, generator. यामध्ये ऑड वन आउट कोणता आहे ते तुम्ही लिहायचं आहे. चौथा प्रश्न दिलेला आहे, Write correlation between following pair. Near sightedness, concave lens, far sightedness, dot dot. मग इथं उत्तर तुम्ही लिहायचं आहे काय त्याचे कॉन्व्हेक्स लेन्स येणार त्याचं उत्तर. पाचवं दिलेलं आहे बघा, When oxidation and reduction is taken place at the same time, the reaction is known as. मग याचं उत्तर इथं रिकामी जागा टाईपच आहे. ते बॉक्सेस दिलेले आहे ते चुकीचे दिलेले आहे, ते तुम्ही लक्ष देऊ नका. बघा, जे उत्तर काय आहे, रेडॉक्स रिएक्शन. दुसरा दिलेला आहे बघा A, give scientific reason any two. तीन दिलेले आहे, त्यापैकी कोणतेही दोन तुम्हाला सोडवायचे आहेत. गुण मिळणार चार, म्हणजे प्रत्येक क्वेश्चनला दोन मार्क असणार. पहिला दिलेला बघा, Atomic radius goes on increasing when Atomic radius goes on decreasing down the group. दुसरं दिलेलं आहे, in cold regions in winter the pipes for water supply break and even rocks crack. त्याचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. अं, तिस- तिसरं दिलेलं आहे बघा, Simple microscope is used for what repair? हे तुम्ही लिहायचं आहे उत्तर. बी दिलेलं आहे बघा, Answer the following any three. तीन तुम्हाला कोणतेही प्रश्न सोडवायचे आहेत, अटेम्प्ट करायचे आहेत तीन प्रश्न, गुण मिळतील सहा. अं, प्रत्येक गुणाला दोन मार्कच असणार इथे पण. मग पहिला प्रश्न दिलेला आहे बघा, Write any two difference between mass and weight. Mass आणि वेट मधलं अं, फरक तुम्ही इथे स्पष्ट करून लिहायचा आहे. दुसरा प्रश्न दिलेला आहे, Observe the following figure and answer the question. Diagram दिलेले आहे बघा, इथं प्रश्न विचारलेले आहेत. Which process is shown in figure? कोणती प्रोसेस इथं आहे ते तुम्ही लिहायचं आहे. आणि बी दिलेलं आहे बघा, In this process which color bends least and which color bends most? हे दोघी दोन प्रश्न तुम्हाला लिहायचे आहेत. अं, बघा, बीचं उत्तर काय येणार बघा, लीस्ट कोणतं बेंड होणार, तर याचं उत्तर काय येणार? Red light, red color bends least and most कोणतं होणार? Violet. Violet color bends most याचं उत्तर असणार. तिसरं दिले आहे बघा, A, what is specific heat? आणि दुसरं बी दिलेलं आहे, What is regulation? व्याख्या लिहायची आहे तिथं रेग्युलेशनची. प्रश्न चौथा दिलेला आहे बघा, An object kept sixty centimeter from a lens gives a virtual image twenty centimeter in front of the lens. What is the focal length of lens? Is it a converging lens or diverging lens? पुढचा प्रश्न दिलेला आहे, पाचवा बघा, Write any two demerits of Mendeleev's periodic table. काय झालं? पुढचा प्रश्न दिलेला आहे, प्रश्न तिसरा, Write any five questions. पहिला दिलेला आहे बघा, Observe the given figure showing the orbit of a planet moving around the sun and write the three uh, laws related to it. Uh, केपलरचे तीन लॉ इथं लिहायचं आहे तुम्हाला आणि सोबत डायग्राम काढा, म्हणजे पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला मिळतील. प्रश्न दुसरा दिलेला आहे बघा, By observing following diagram, solve the following questions. A दिलेला आहे, Heat is transferred uh, transferred from where to where? B दिलेला आहे, Which principle do we learn about from this process? Which uh, C दिलेला आहे बघा, Which property of the substance is measured using this? अ, तुम्हाला हे तिन्हींचे पण उत्तर लिहायचे आहेत. अ, पुढचा प्रश्न दिलेला आहे बघा, Write the information according to the following points for electric motor. A, principle, B, uses, this C, This is based on which rule of Fleming? म्हणजे जर तुम्हाला प्रिन्सिपल लिहायचं इलेक्ट्रिक मोटरचं, ते कुठे यूज होतं, त्याचे युजेस लिहायचे आहेत आणि कोणत्या फ्लेमिंगचे लेफ्ट हँड रूल आणि राईट हँड रूल आहेत, त्यामधील कोणत्या रूलवर हे मोटर काम करतं ते लिहायचं आहे. प्रश्न चौथा दिलेला आहे बघा. Write the names of write the names from the description. A, the group valency zero. B, the family of metals having valency two. C, the metalloids in the second and third period. प्रश्न पाचवा दिलेला आहे बघा. Identify figure A, B, C and given their uses. A दिलेला आहे बघा, इथं काय त्याचं उत्तर येणार फ्यूज. हे फ्यूज आहे, तिथं कुठे यूज करतात हे लिहायचे आहे. बी दिलेला आहे एमसीबीएस, या आकृतीचं नाव असणार का एमसीबीएस. आणि सी दिलेला आहे गॅल्व्हॅनोमीटर, त्याचे युजेस तुम्हाला लिहायचे आहे. पुढचा प्रश्न सहावा दिलेला आहे बघा, त्यामध्ये complete the following chart: reactant, product, types of chemical reaction. पहिला दिलेला आहे two A G C L, second दिलेला आहे C U S O four plus F E आणि तिसरं दिलेलं आहे H two O plus C O two. हे म्हणजे या रिॲक्टंट पासून कोणत्या प्रोडक्टचं फॉर्म होतील आणि त्यांचे टाईप कोणते आहेत त्या रिॲक्शनचे ते लिहायचे आहेत. सातवं दिलेलं आहे बघा, explain and draw the rules to draw ray diagram of drawing images. Ray diagram काढण्याचे रूल्स कोणकोणते आहेत ते इथं तुम्ही लिहायचे आहेत. अं, प्रश्न आठवा बघा दिलेला काय आहे? Write the variation in value of G. Variation in value G म्हणजे जी ची व्हॅल्यू कुठे कुठे अ, अ, म्हणजे असं व्हेरिएशन लिहायचे तीन आहेत, शेप, डेप्थ आणि हाईट. या तीन मध्ये व्हेरिएशन आणि variation of G, value of G बघायला मिळते आपल्याला. अ, पुढचा प्रश्न पा- चौदा दिलेला आहे बघा. Solve any one question of following. पहिला दिलेला आहे solve the following questions by referring diagram. इथं डायग्राम दिलेला आहे, त्याच्या साह्याने तुम्हाला इथं प्रश्न दिलेले आहेत ते लिहायचे आहेत. ए दिलेला आहे what is rust. B दिलेला आहे write the chemical formula of rust. C दिलेला आहे write the reaction of oxidation of iron at anode. D दिलेला आहे राईट the reaction.